की जे प्राणी मांसाहार करत नाही त्यांच्या दाताची रचना बघा, वाघाच्या दाताची रचना बघा आणि माणसाच्या दाताची रचना बघा. माणसाला जिथे सुळे दिले आहेत त्या अर्थी त्याला मांसाहारी होता म्हणून जो बदल गेला घडत गेला.
या महाराष्ट्रामधल्या गावगाड्यामध्ये अर्ध्याहून जास्त लोकसंख्या ओबीसीची आहे.
हजारो वर्षापासून माकडापासून जे आपण पुढे चालत आलो, त्याच्यानंतर जे शेती अमुक तमुक काय खायचे पूर्वी माणसं, ते ह्याच्यातनं तुमच्या दाताची रचना निर्माण झाली आणि त्या त्या दाताच्या रचनेवर तो तुम्हाला कळतं की तुम्ही मांसाहारी आहे.
जिल्हा परिषद, पंचायत समित्या, त्याचबरोबर महानगरपालिका, नगर परिषदामध्ये ओबीसी आपल्या ओबीसी बांधवांना आपल्या संसद विवेक बुद्धीप्रमाणे मतदान करेल ओबीसीची माणसं.
आणि आम्ही काय खावं कुठल्या दुकानात, आणि ते पण स्वातंत्र्याच्या दिवशी, ज्या दिवशी देशाला स्वातंत्र्य मिळालं त्या दिवशीच तुम्ही आमचं स्वातंत्र्य हिरावून घेणार. अरे काय तमाशा लावलाय?
ते कसा आला त्यांनी कधीतरी पुढे येऊन सांगावं.
मी अजून बोललो नाही कल्याण डोंबिवलीमध्ये, पण मी 100% सांगतो की कल्याण डोंबिवली मधला बहुजन समाजाला विरोध करणार.
भाषणामध्ये सांगितलं त्यांची राजकीय बघा, ते पक्ष ते त्या पक्ष असं म्हणणं नाही माझं. माझं म्हणणं एकच आहे, एकच योगायोग आहे फक्त.
मी तर विचार करतो एखादी पार्टी बिर्टी ठेवूया कुठेतरी, कोंबडी मटन चिकन सगळ्याची पार्टी ठेवू.
मंडल आयोग देशभरामध्ये लागू होत होता त्यावेळी योगायोगानं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शरदचंद्रजी पवार होते.
काय काय तमाशा आहे? आणि मग एवढंच जर महाराष्ट्र शासनाला अशा पिल्लू सोडायचे आहेत तर महाराष्ट्र शासनाने जाहीर करावं ना की अमुक अमुक दिवशी महाराष्ट्रात मटण मांस काय जे काय ते खायचं नाही.
नाही, नेते मान्य करतात तो त्यांना प्रश्न विचारा. मी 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 छोटा कार्यकर्ता आहे, मी छोटा मी काय सांगतोय, मी माझं मत मांडतोय. छगन भुजबळ साहेब खरं बोलतायत का खोटं बोलतायत हा प्रश्न भुजबळ साहेबांना विचारा.
करा जाहीर. झाला तर ओबीसी विरुद्ध मराठा झाला, हिंदू विरुद्ध मुसलमान झाला, मराठी विरुद्ध हिंदी झालं.
मंडल आयोग देशभरामध्ये लागू होत होता त्यावेळी योगायोगानं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शरदचंद्रजी पवार होते.
आता पेटवा व्हेजिटेरियन वर्सेस नॉन व्हेजिटेरियन, मांसाहारी वर्सेस शाकाहारी.
त्याच्या पलीकडं ना शरदचंद्रजी पवार कुठल्या ओबीसीच्या या व्यासपीठावर गेलेले आहेत.
अरे नाही खायचं आम्हाला शाकाहारी, आम्हाला मांसाहारी खायचं आहे, खाऊ द्या ना.
त्यावेळी 9 जजेसच्या खंडपीठासमोर सुनावणी चालली, हेअरिंग चालली.
आज तर रविवारचा दिवस आहे, आज तर तुमच्या सगळ्यांच्याच घरी मांसाहार असेल.
त्यावेळी लालू प्रसाद वगैरे, जेठमलानी वगैरे ही सगळी मंडळी लढत होती कोर्टामध्ये.
चला सांगा तुम्ही पत्रकारांना, तुमच्या घरी मांसाहार नाही आज, श्रावणचा महिना आहे, सांगा आज उचलून मांसाहार खाणार नाही म्हणून.
त्यावेळी शरदचंद्रजी पवार मेन स्ट्रीमच्या राजकारणात होते, त्यावेळी त्यांची काय भूमिका होती?
काय तमाशा लावलाय होय?
शरदचंद्रजी पवारांनी पुढे येऊन सांगावं अथवा भुजबळ साहेबांनी पुढे येऊन सांगावं.
कोणी गायकवाड बाई, कोणी दिला तिला अधिकार? अरे शासन नावाची काही गोष्ट अस्तित्वात आहे की नाही? आणि आता लोकप्रतिनिधी नाही आहेत.
काय
आयुक्तांनी येऊन बाहेर येऊन पत्रकार परिषदेमध्ये सांगावं त्यांची भूमिका काय आहे.
बघा, मंडळ याला प्रतियात्रा इतर ठिकाणी मंडळ यात्रा मंडल आयोग कशा
ते शासनाचे प्रतिनिधी आहेत, याचा अर्थ शासन आदेश देतं तेव्हा त्याचं इम्प्लिमेंटेशन होतं. शासनाचा का आदेश आहे का की कल्याण डोंबिवलीमध्ये आता फक्त श्रीखंड, बटाट्याची भाजी, आळूचं फतफत आणि पुरी खावी, असं काय आदेश आहे का?
आमची आम्ही पुढचे आम्ही येऊ घातलेल्या 4-5 दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये आमच्या बैठका सुरू आहेत. आम्ही येऊ घातलेल्या 4-5 दिवसामध्ये ओबीसीच्या संघर्ष यात्रेची आम्ही करणार आहोत. आम्ही साधारणपणे आतापर्यंत आम्ही अशा निष्कर्षापर्यंत आलेलो आहोत की मातृतीर्थ सिंदखेड राजा मा जिजाऊंच्या जन्मस्थळापासून आम्ही ही यात्रा सुरुवात करत आहोत.
बस करा हे तमाशा आता, बस करा. देवावरनं धर्मावरनं काय लावलंय?
पहिल्या टप्प्यामध्ये ती 12 जिल्ह्यामध्ये जाईल आणि साधारणपणे 1100 किलोमीटरचा रोडमॅप आमचा तयार आहे.
कोणतरी उठतो तो पुण्यामध्ये कुठल्या तरी हिंदू संघटनेच्या नावाने मंडळ आयोगाच्या यात्रेवर बंदी आणा. अरे तुझ्या बापाच्या अंगात दम असेल ना, सांग तुझ्या शासनाला आणा आमच्या मंडळ यात्रेवरती बंदी. जा, तुला आव्हान देतो,
त्यांना येऊ घातलं पण जनता सार्वभौम आहे ना,
मंडळ यात्रेवर बंदी आणा. अरे आयुष्यभर तुम्ही आम्हाला शूद्रांना छळलेत, आम्हाला ओबीसींना छळलेत. हे तर बाबासाहेब आले म्हणून आम्ही एवढे शिकले सावरले, आमची दुसरी पिढी तरी शिकली.
त्यांचा निषेध व्यक्त करतो मी.
जर तुमच्या हातात राज्य व्यवस्था असती आणि तुमची मनुस्मृती जसं तुम्हाला हवं असं तसं संविधान असती तर कदाचित आधीच शूद्रांना तेच म्हणजे माळ्यांनी बगीच्याचं काम करावं, कुंभारांनी ते मातीची भांडी बनवावी, मोच्यानी मोच्याचं काम करावं, कुंभारांनी कुंभाराचं काम करावं, कसायानी कसायाचं काम करावं.
ओबीसीच्या प्रश्नावर एकही ओबीसीचा मंत्री त्यांचा निषेध व्यक्त करतोय, कार्यकर्ता मी दुसरं काय करू शकतो? जेवढे जेवढे या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये ओबीसी मंत्री आहेत, तोंडाची कुलप बाजूला काढा, नाहीतर तुम्हाला तुमच्या मतदारसंघामध्ये ओबीसी हे प्रश्न विचारल्या वाचून राहणार नाही.
आमच्यातला एकही पोरगा ना IAS झाला असता, ना IPS झाला असता, ना डेप्युटी कलेक्टर झाला असता, धनगराचा पोरगा मोठा झाला असता, वंजाऱ्याचा पोरगा असता मोठा झाला नसता आणि माळ्याचाही पोरगा मोठा झाला नसता.
मग हे बघा, अघटित घडली वार्ता आणि लांडगं निघालं तीर्था.
आणि अशा 370 जाती आहेत. काय चालवलं काय MAHARASHTRAत?
अरे काय तुमचा संबंध मंडल आयोगाशी?
मंडळ यात्रेवरती बंदी आणा.
काय आयोगाशी मंडल आयोगाशी शरदचंद्रजी पवारांचा काय संबंध?
हेच माणसं होती ज्यांनी फुलेंच्या चित्रपटाला विरोध केला, हीच ती माणसं पुण्यातनं.
घरामध्ये सुप्रियाताई खासदार,
अरे फुलेंना तुम्ही दगड मारली, ते जर पिक्चर मध्ये दाखवलं तुम्हाला वाईट का वाटतं?
स्वतः खासदार नेते
मारलीच ना दगड.
जितेंद्र आव्हाड कधी ओबीसीच्या आंदोलनात दिसले का तुम्हाला MAHARASHTRAच्या?
आणि हाच तो सनातनी मनुवाद, हाच तो,
अरे 2 वर्षाच्या कालावधीमध्ये जितेंद्र आव्हाड जरांगे पाटलांना कधी बोलायला गेले का?
हेच मनुवादी या देशाला, या MAHARASHTRAला भ्रष्ट करतायत. आणि जी ताकद वाढली, अरे बहुसंख्यांक आम्ही, बहुसंख्यांक आम्ही, आमच्या यात्रेवर बंदी आणा,
निषेध, सत्ताधाऱ्यांचा निषेध.
शासनाने परवानगी देऊ नये. अरे तुझ्या शासनामध्ये एवढी चालते ना, जा बस जा शासनाकडे, आणि शासनात हिंमत असेल तर बंदी आणून दाखवा. अरे आयुष्यभर त्या ओबीसीला विरोध केला, त्या मंडळ आयोगाला विरोध केला, अजून तुमच्या मनात ती खतखत आहे, ती खतखत आहे असे तुमची जी पिल्लावळ आहे ना ती अशी बाहेर निघते.
सर, अशा प्रकारचे आदेश काढणं, जनभावना दुखावणं आणि त्याच्यानंतर जनतेतून आलेला उद्रेक.
नाही नाही, हा हे ना, हे मी तुम्हाला सांगतो, ही ह्या संघटनांची म्हणजे बीजेपी आणि RSS ची ही टेस्ट असते. एखादा असा दगड मारून बघायचा, त्या दगडातनं जे काही म्हणजे असं पाण्यात दगड मारला की किती दूरवर त्याचे शिंतोडे उडतायत ते बघायचे. जर उडाले आणि लोकांनी आक्षेप घेतला तर लगेच नाही नाही तसं काय, असं काय करणार, असं काय करणार, असं काय करणार नाही. आणि समजा नाही उडाले आणि काय रिॲक्शन नाही आली, झालं, पुढच्या वर्षीपासून सगळीकडे बंदी. माझं पालकमंत्री ठाणे एकनाथ शिंदे साहेबांना आव्हान आहे, तुमची भूमिका काय ती स्पष्ट करा, तुमची भूमिका काय ती स्पष्ट करा. हे असं नाही चालणार, हे असं आम्ही सहन नाही करणार. मी आता समविचारी पक्षांच्या नेत्यांशी बोलतो, बघूया काय होतो. मी स्वतः कोणाच्या तरी घरी जाऊन मटण मच्छी जे काय मांसाहार आहे तो स्वतः जाऊन 15 ऑगस्टला दुपारी जेवणार आहे. असेल हिंमत तर मला त्या घरात जाऊन अटक करून दाखवा.
सर, यापूर्वी देखील मीरा रोडचा काही वाद झाला.
मीरा रोडला झाला होता, मनसेने विरोध केला तर मी स्वतः तिथे गेलो होतो, स्वतः मच्छी विकत घ्यायला. मी असं टीव्हीवरती बातम्या देऊन बातम्या निर्माण करणारा माणूस नाही, मी जागेवर जाऊन लढणारा माणूस आहे. तुम्ही असं नाही करू शकत. तुम्ही का भेदभाव वाढवताय? याला मांसाहार खायचा मांसाहार खाऊ द्या, ज्याला शाकाहार खायचा आहे शाकाहार, ज्याला मेथीची भाजी खायची मेथीची भाजी खाऊ द्या, ज्याला खिमा खायचा आहे खिमा खाऊ द्या. तुमचा आक्षेप कशासाठी? तुमचा आक्षेप आहे कशावर नेमका?
काय काय चालू आहे, काय तमाशे लावले ते यार?
मध्यंतरी प्रताप सरनाईक असं म्हणाले होते की प्रयोगशाळा केली जाते एका एकेका विभागांची, की त्या ठिकाणी.
ते त्यांनीच बघावं होतं. पहिली प्रयोगशाळा तर त्यांच्याच मतदारसंघात झाली, त्या प्रताप सरनाईक साहेबांच्याच मतदारसंघात पहिली प्रयोगशाळा झाली, जेव्हा तिथे मच्छी, मटण, चिकन याची सगळी दुकानं बंद करण्यात आली कुठल्या तरी जैन धर्मियांच्या नावाने. मला सांगावं त्यांनी, प्रताप सरनाईकांनी, ते खात नाहीत मटण मटण मुंबई. त्यांची पत्नी, अतिशय प्रायव्हेट गोष्ट सांगतो, ही मांसाहार अतिशय सुंदर बनवते, अतिशय सुंदर. मी तिच्या हातचं अनेक वेळा जेवलोय, अनेक वेळा जेवलोय. इतकं चविष्ट बनवते की आज जरी विषय काढला तर तोंडाला पाणी सुटेल. विचारो बायकोला की तू बंद करणारस का बनवणं? अरे या नेत्यांची पोरं बाहेर जाऊन काय काय खातात, मी आता कुठल्या प्राण्याचं नाव घेत नाही, मला माहिती नाही पोरं काय काय खातात, कुठल्या कुठल्या प्राण्याचं मटण खातात मला माहिती आहे ना. कशाला उगाच बोलायला लावता आम्हाला? तुमचं ते वैयक्तिक आयुष्य आहे, राहू द्या आतमध्ये. पण एवढे फालतू चोचले कसले? एकनाथ शिंदे साहेबांनी भूमिका जाहीर करावी की माझा नॉन व्हेजिटेरियनना विरोध आहे आणि ह्याच्या पुढे Kalyan-Dombivaliमध्ये 26 जानेवारी, 15 ऑगस्ट, दसरा, दिवाळी ह्याच्यामध्ये नॉनव्हेज विकलं जाणार नाही, हे जाहीर करावं एकनाथ शिंदेनी. माझं आव्हान आहे.
सर, लाडक्या बहिणींच्या चिंतेमध्ये वाढ झालेली आहे, कारण आता सरकार
ते जाऊ द्यावं, लाडक्या बहिणींना फसवायला त्यांनी केलं होतं, त्यांना निवडणुका जिंकायच्या होत्या, त्यांना काही लाडक्या फिडक्या बहिणी काही पडलेल्या नाही.
सर, अमेरिकेने लावलेली 50% टेरिफ आहे, त्याच्यामुळे 250 कोटींचा फटका जो आहे तो सोलापूरमधल्या याला कंपन्यांना बसतो.
मला फक्त एवढं विचारायचं आहे की अजून भारत चुप का बसलाय? असं काय गुपित आहे अमेरिकेने तुमचं की तुम्ही तोंडच उघडत नाहीये? एवढा ट्रम्प दादागिरी करतोय जसा तात्याच्या मालकीचाच भारत आहे. हा ट्रम्प तात्या हा महाराष्ट्र देशाला इतके मोठे असे डोळे दाखवतोय कारण आपण एकदम असं चडी चूप बसलेलो. तर काय रे, हा भारत देश नाही रे. निक्सननी जेव्हा सांगितलं इंदिरा गांधींना की तुम्ही पाकिस्तानवरती आक्रमण करू शकत नाही, युद्ध करू शकत नाही, तेव्हा तोंडावर इंदिरा गांधींनी सांगितलं असतं, you have no business to interfere in my country. तुम्हाला कुठलाही अधिकार नाही माझ्या राज्य व्यवस्थेमध्ये आणि माझ्या देशाचा कुठली भूमिका असेल हे ठरवण्याला मी समर्थ आहे, मी लोकांची नेता आहे, तुम्ही माझ्यामध्ये पडायचं नाही. आणि इथे येऊन युद्ध केलं आणि युद्ध करून पाकिस्तानचे दोन तुकडे केले. हा भारत. हा तो काहीही बोलतो यार तो तात्या ट्रम्प. त्या तात्याला जरा आवरा.
मंडळामध्ये अनेक मंत्र्यांना मंत्री झालेले आहेत, मात्र 8 महिने झाले त्यांना कुठलाही अधिकार नाही. त्यामुळे त्यांनी निवेदन
अहो, पण हे जेव्हा RSSचं वर्चस्व असलेलं मंत्रिमंडळ स्थापन होतं तेव्हा हे घडणारच असतं. त्याच्यात काय मोठं आहे? यांना आश्चर्य वाटतं. आम्हाला यांची वर्किंग स्टाईल पूर्वीपासून माहिती आहे. हे बघा, RSS म्हटलं की त्यांची एक वर्किंग स्टाईल, एक शब्द तुम्हाला सांगतो जो कदाचित माझ्या तोंडात फार कमी वेळा आला, एक चालकान वृत्ती. एक चालकान वृत्ती म्हणजे एकच ड्रायव्हर असेल, बाकी मागे बसायचं, आवाज नाही करायचा, आवाज करायचा नाही. दुर्दैवानं सांगतो की ज्या पद्धतीने महाराष्ट्राची गाडी हाकली जाते, मंत्रिमंडळातल्या कोणालाच अधिकार नाहीत, कोणालाच, अगदी उपमुख्यमंत्र्यांना देखील. कारण का त्यांची शेवटी फाईल कोणाकडे जाते? The boss Devabhau, the boss Devabhau. बोलण्याची हिंमत आहे यांच्यात? एकाच्यात?
तर सप्टेंबर महिन्यामध्ये ठाण्याची मेट्रोची ट्रायल सुरू होणार आहे आणि त्याचनंतर
जाऊ दे, आता हा विषय महत्वाचा आहे मला, बाकीचे विषय महत्वाचे वाटत नाही.
कल्याण में जिस तरीके से आप 15 अगस्त को लेकर मच्छी मटन पे रोक लगा
देखो, ऐसा है कि ये क्या चालू हो गया है, ये टेस्ट केस महाराष्ट्र को लेबोरेटरी बनाया जा रहा है. महाराष्ट्र को जातिवादी लोग, ये मनुवादी लोग, ये जात व्यवस्था मजबूत करने के लिए लेबोरेटरी बना रहे, प्रयोगशाला बना रहे. जैसे पहले उन्होंने मध्य प्रदेश को बनाया, गुजरात को बनाया, वैसे महाराष्ट्र के हाल कर रहे हैं. महाराष्ट्र में 80% लोग ये मांसाहार करते हैं. मनुष्य प्राणी की जो दांत है, उस दांत से पता चलता है कि मनुष्य प्राणी पहले से, जब से वो मंकी, जिसको क्या बोलते हैं आप, मरकट क्या बोलते हैं उसको हिंदी में, क्या बोलते हैं मंकी को? बंदर. बंदर से आस्ते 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 जब वो मनुष्य प्राणी में आया, जब वो इतनू सा था, जब इतना बड़ा हो गया, तब उसके दांत में जो बदल आए, ऐसे दांत सिर्फ मांसाहारी प्राणियों में होते हैं. हम भी प्राणी ही हैं, सिर्फ हम मनुष्य प्राणी. हमको गाय के दांत क्यों नहीं है? हमारे मुंह में वो थूकी जो गाय के मुंह में आती है, वैसी क्यों नहीं आती है? क्योंकि हम बायोलॉजिकली नॉन वेजिटेरियन है. ये जो दांत है हमारे, जिसको हम कनाइन कहते हैं, मराठीत सुळे म्हणतात, ये क्यों है? क्योंकि हमको फाड़ने की अनुमति मिलती है उससे. मांसाहार जो खींचा जाता है मुंह में. अभी ये सब बातें साइंटिफिक है.
युगों युगों से हम नॉन वेजिटेरियन मांसाहार करते आए हैं, अब क्या चालू किया है नया? तो क्या कोली लोग मर जाएंगे? यहाँ का कसाई मर जाएगा? यहाँ के जितने भी मुर्गी पालने वाले करोड़ों अब्जों रुपए का व्यवहार करते हैं, क्या आत्महत्या कर देंगे? आज पूरे MAHARASHTRA में जानवरों का सेल बंद है. गाय, भैंस, इनके जो उपयोग, जिसका उपयोग खत्म हो जाता है, वो बेचारों को मार्केट में लाके बेचा जाता था, जिससे दो पैसे काश्तकारों को मिलते थे. आज वो व्यापारी बंद कर दिए. एक तरफ कसाई हाल, पेट के हाल बुरे हैं और दूसरे तरफ काश्तकार जो उनको संभाल ही नहीं सकते, वो जाके बीच रास्ते में जंगल में छोड़ देते उनको. वो बेचारे कोई बिना खाने के लिए ऐसा ही रास्ते में गिरा हुआ पड़ा रहता है, सूख के वैसा ही मर जाता है, मक्खियां जाके उसके. अरे तुम भगवान मानते हो ना उस प्राणी माता को, वो गाय को, उसके बछड़े को भगवान मानते हो ना, वो रास्ते पे सड़ रही है, सड़. कहाँ गया तुम्हारा भगवान प्रेम? ये नौटंकी नौटंकी है, इसको नौटंकी कहते हैं. उसको घर में रख नहीं सकते क्योंकि वो उसको खाना पीना दिलाना वो काश्तकारों को परवड़ता नहीं, पहले ही उनके घर में हाल बेहाल है और ऊपर से ये और जिम्मेदारी. ये क्या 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 चालू कर ये दिया है तुमने तमाशा इस देश में? जात व्यवस्था, धर्म व्यवस्था, अब ये नया मांसाहार विरुद्ध शाकाहार है, क्या क्या कर दिया तुमने इस देश में? चलो ठीक है,
सर, जिस तरीके से यूपी में जो अब हो रहा था, MAHARASHTRA में भी हो रहा है।
सर, जिस प्रकार से प्रताप सरनाईक.
जो MAHARASHTRA को आर्थिक राजधानी मानी जाती थी, जहाँ पे
ये खत्म कर देंगे. देखो ऐसा है, बंबई में अर्थव्यवस्था के माध्यम से दुनिया भर के लोग आते हैं, दुनिया भर के. तो क्या जर्मनी वाले से आने वाले लोग को आप कहेंगे कि आप पत्ते की भाजी खाइए, आपको हम मांसाहार नहीं दे सकते, अब हम पत्ते की भाजी खाते हैं? वो जर्मनी वाला आना छोड़ देंगे बंबई. उनकी व्यवस्था में रात को खाना, दोपहर को खाना, उसके साथ बियर पीना, ये उनकी संस्कृति है. अगर हमारे संस्कार और संस्कृति में मांसाहार है तो है, और मैं कोई लपा छुपा समर्थन नहीं कर रहा हूं, खुला बोल रहा हूं, खुला. और मैं एकनाथ शिंदे जी से सवाल पूछना चाहता हूं कि आपको मालूम है तुम्हारे व्यवस्था के अंदर तुम जिस जिले के पालक मंत्री हो, उसका एक हिस्सा जो आपके बेटे का मतदार संघ है, आपके बेटे वहां से सांसद है, क्या आपको मालूम है ये?
कि मांसाहार खाने पे और बेचने पे बंदी लाई गई है? आप कौन होते हो? आप होते कौन है ये बंदी लाने वाले? कौन से अधिकार से आपने ये बंदी लाई है? मैं वो कौन कौन मैडम है, हमारी बहन कौन है, उसको किसने कहा है? मैं आयुक्त से पूछना चाहता हूं, क्या आप नामर्द है क्या? आप निकालिए ना, आप निकालिए आदेश. वो बहन को क्यों बोला है आदेश निकालने के लिए?
जिस प्रकार प्रताप सरनाईक कह रहे हैं कि मीरा रोड में प्रयोगशाला की जा रही है, क्या इसी प्रकार?
मुझे अच्छा लगता है कि इस आदमी को इतना तो पता चला कि प्रयोगशाला की जा रही है, पर प्रयोगशाला की जा रही तो आप क्या कर रहे हैं? आप तो आपके घर में 24 घंटा 365 दिन मटन मच्छी खाते हैं. मैं जानता हूं कि आपकी बीबी उत्तम, अति उत्तम नॉनवेज बनाती है, मांसाहार बनाती है और आप भी बड़ी शौकीन है. तो प्रयोगशाला में ऐसे दम उठ के बाहर बात करने से अच्छा है आप बोलो ना कि नहीं चलेगा, जिसको क्या खाना है खाएगा. अरे, ये मेरा MAHARASHTRA है यार. ये कोई भी आएगा, आज ये मत बेचो, कल ये मत खाओ. अरे, तुम्हारे बाप का MAHARASHTRA है क्या? हमने कहा है क्या तुम कैसे घूमोगे, तुम क्या करोगे? तुमको जो करना है करो ना, तुमको नहीं खाना मत खाओ, 10 दिन उपवास करना है करो, हमको बोलते हैं क्या मत करो? पर हमको अगर खाना है, हमको अगर खरीदना है, तो आप कौन होते हैं बोलने वाले कि नहीं करो, खरीदो मत, बेचो मत, ये मत करो, वो मत करो? तुम कौन होते हो? कौन से अधिकार से कर रहे हो? और मेरा आरोप है ये सरकार के ऊपर, ये सरकार टेस्ट करती है. बराबर बोला प्रताप सरनाईक ने कि ये प्रयोगशाला का उपयोग हो रहा है. ये प्रयोग करने जाते हैं कि ऐसा करेंगे तो क्या होगा, वैसा करेंगे तो क्या होगा. अजमाइश है, अजमाइश.
सर, बीजेपी सांसद अनिल बोंडे जो है शरद पवार जी के वक्तव्य को लेकर कह रहे हैं कि हास्यास्पद वक्तव्य है. अगर ऐसा उनके पास दो लोग आए थे तो उन्होंने पुलिस को क्यों नहीं बताया? यहाँ के सरकार के मंत्री
क्या बताने का पुलिस को? मैं पूछना चाहता हूं, क्या बताएंगे पुलिस को? मेरे पास आए थे, मेरे.